भोकर विधानसभा मतदारसंघातील माझ्या तमाम मायबाप मतदारांचं मी मनापासून, अंतःकरणापासून आभार मानतो. ब्याऐंशी हजार सहाशे छत्तीस मतदारांनी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोरावर आश- विश्वास दाखवला आणि एवढं प्रचंड मतदान आपण सगळ्यांनी मला दिलं. दुर्दैवानं निकाल वेगळा असायला पाहिजे होता. जे लोकांच्या भावना होत्या, जे लोकांचं प्रेम आम्ही प्रचाराच्या दरम्यान अनुभवलं, आयुष्यात कधीच नाही ते प्रचाराच्या दरम्यान प्रत्येक गावोगावी लोक जल्लोषात स्वागत करत होते, बैलगाडीनं मिरवणुका काढत होते. त्यामुळे लोकांनी ठरवलं होतं खरं तर की सर्वसामान्यांचा शेतकऱ्याच्या मुलाला विधानसभेत पाठवायचंय. पण दुर्दैवानं जे काही महाराष्ट्रात कालपासून वातावरण आपण बघतोय, अनपेक्षित असलेला निकाल सगळ्या महाराष्ट्रात लागलेला आहे. म्हणजे कुठेही मनी ध्यानी नसताना देखील एवढा प्रचंड महायुतीला त्या ठिकाणी जागा त्यांनी दाखवल्यात. यांनी याच्यात निश्चितच काहीतरी काळंबेरं झालेलं आहे. हे सर्वसामान्यांची भावना ही माझी नाही तर सर्वसामान्यांची देखील भावना आहे. मी कालपासून खरं तर व्हिडिओ करायला उशीर झाला. कालपासून जेव्हापासून निकाल लागला मी सतत लोकांमध्ये आहे. लोक त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी सांगतायत की असं शक्य नाही, आमच्या गावात आम्ही एवढ्या पद्ध एवढं एका जुटीनं मतदान केलं आणि निकाल प्रत्यक्षात वेगळा लागलाय. पण शेवटी या निवडणुकीच्या दरम्यान जे काही अतिशय खालच्या थराचं राजकारण किंवा खालच्या थराचा प्रचार या मतदारसंघात झाला, आपण बघितलं असेल की लोकशाहीमध्ये काळीमा फासणाऱ्या घटना काही घडल्यात, ज्यामध्ये मतदारांना डांबून ठेवण्याचे प्रकार असो, वेगवेगळे आमिष देऊन, प्रलोभनं देऊन प्रचंड त्या ठिकाणी आर्थिक सगळ्या गोष्टी या ठिकाणी झालेल्या असतील. आणि या सगळ्यामध्ये तरी लोकांनी माझ्या बाजूनं त्या ठिकाणी ठामपणानं राहिले. त्या सगळ्यांचे मी आभार मानतो आणि विश्वास सगळ्यांना विश्वास देऊ इच्छितो, येणाऱ्या काळात एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून तुमच्या सुखात, तुमच्या दुःखात प्रत्येक वेळेस पप्पू कोंढेकर तुमच्यासाठी त्या ठिकाणी हजीर असेल. एक कार्यकर्ता म्हणून येणाऱ्या काळात एवढा प्रचंड विश्वास आपण सर्वांनी माझ्यावर दाखवलाय, त्यामुळं निश्चितच माझी जिम्मेदारी कितीतरी पटीनं अजून वाढलेली आहे. त्या जिम्मेदारीचं भान ठेवून येणाऱ्या काळात देखील मी आपल्या सेवेमध्ये सदैव तत्पर असेल. विशेष करून या निवडणुकीच्या दरम्यान आमच्या काँग्रेस पक्षाच्या आणि विशेष महाविकास आघाडीच्या तिन्ही घटक पक्षाच्या नेते मंडळीचं, सहकार्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो. आणि त्याचबरोबर प्रत्येक गावोगावी जे राजकारणात कधीच सक्रिय नव्हते असे सर्वसामान्य जीवाभावाचे अनेक सहकारी आम्हाला मिळाले. त्यांनी जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी रात्रंदिवस माझ्यासाठी मेहनत घेतली. कित्येक जणांना खूप मोठे त्रास झाले, कित्येक जणांना नोकऱ्या गमवाव्या लागल्या, कित्येक जणांना आर्थिक गोष्टीत त्रास देण्याचे प्रयत्न झाले, पण हे सगळे सहन करून त्यांनी माझ्यासाठी शेवटपर्यंत निकराचा लढा दिला. त्या सर्वांचा देखील मी आयुष्यभर ऋणी राहील आणि तुम्हाला एवढाच विश्वास देतो की तुम्ही ज्या पद्धतीनं माझ्यासोबत आजपर्यंत राहिलात, ज्या विश्वासानं मला तुम्ही साथ दिली, येणाऱ्या काळात मी देखील तुमच्या विश्वासाला तडा जाईल असं कुठेही वागणार नाही किंवा कुठेही मी तुमच्या सेवेत कमी पडणार नाही. एक कार्यकर्ता, तुमचा भाऊ म्हणून, तुमचा मुलगा म्हणून, तुमचा सहकारी, तुमचा दोस्त म्हणून तुमच्या प्रत्येक अडचणीत, प्रत्येक सुखात, प्रत्येक दुःखात मी सदैव तत्पर असेल असा विश्वास देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्याच्या मनापासून आभार मानतो. येणाऱ्या काळात बचेंगे तो और भी लढेंगे हा जो नारा आहे, या लाड्या नाऱ्याला बुलंद करून बिलकुल कितीतरी ताकदीनं यापुढे येणाऱ्या लढ्यात आपण लढू असा या ठिकाणी तुम्हाला ठाम विश्वास देतो आणि परत एकदा आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो की आपण नांदेड लोकसभेचे खासदार रवींद्र पाटील चव्हाण हे देखील त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्यांना आपण बघितलं असेल की कशा पद्धतीनं हे सगळ्या गोष्टी झाल्या. ईव्हीएम मध्ये त्यांना बरोबरी ठेवल्या गेला आणि पोस्टलमधून ते शेवटी निवडून आले. असे महाराष्ट्रात अनेक धक्कादायक प्रकार घडलेले आहेत. यावर आमची पक्षश्रेष्ठी निश्चितच दखल घेऊन याचा योग्य ते निर्णय घेईल, कारण हा लढा जर आता थांबला नाही किंवा याच्यावर आवाज जर उठवला नाही तर येणाऱ्या काळात निवडणुका होणार नाहीत आणि विरोधी पक्ष शिल्लक देखील राहणार नाहीत. असा हा कौल, या बळजबरीचा कौल या महाराष्ट्रात दिला गेला आहे आणि याचा सर्वसामान्याला देखील जाण आहे. येणाऱ्या काळात निश्चितच त्याच्या विरोधात लढा उभारणं ही आपल्या काळाची गरज झालेली आहे आणि तो निश्चितच आम्ही सर्व मिळून उभारू. त्याचबरोबर आपल्या परत एकदा आपल्या सगळ्याचे आभार मानतो आणि आपल्या सेवेत मी सदैव तत्पर असेल असा विश्वास तुम्हाला देतो. धन्यवाद.